या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण संख्या आणि संख्या पद्धती यावरील स्वाध्याय 1.6 आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. <clears throat> त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. चला, परत एकदा सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आपण स्वाध्याय 6 हा रिव्हिजन मधला आपला श्रेया प्रकाशनाच्या ह्याच्यातील आपण जे दशांश अपूर्णांकापासून रिव्हिजन करत आलो त्याच्यातला हा शेवट म्हणजे शेवटची तासिका आहे. उद्या आपल्याला मापन हा घटक सुरू करायचा आहे उद्या सकाळी. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सातची स्थानिक किंमत 0.007 आहे? तर पहा, या ठिकाणी आपल्याला काय झालेलं आहे, प्रश्न लिहायचा राहिलेला आहे, आपले पर्याय लिहायचे राहिलेले आहेत. त्याचे पर्याय आहेत. पहिला पर्याय काय आहे, 6.785. दुसरा पर्याय आहे 0.271. तिसरा पर्याय आहे 4.627. चौथा पर्याय आहे 847.628. आता काय म्हणते, खालीलपैकी कोणत्या सातची स्थानिक किंमत 0.007 आहे? हे या सातची स्थानिक किंमत 0.7 आहे, या सातची स्थानिक किंमत 0.07 आहे, या सातची स्थानिक किंमत 0.007 आहे आणि या सातची स्थानिक किंमत फक्त 7 आहे. मग कोणतं येईल उत्तर आपल्याला? पर्याय क्रमांक 3 किंवा सी.
पर्याय क्रमांक 3 मधील 7ची स्थानिक किंमत 0.007 आहे. सोपा आहे एकदम. पहा, 4.627. काय करायचं आता आपल्याला? दशांशाच्या अंकाच्या पुढची स्थानिक किंमत काढायची. हे दशांशाच्या ठिकाणी दशांश चिन्ह, हे 7च्या ठिकाणी 7. आता या दशांश आणि या 7 मध्ये किती अंक आहेत? 2 अंक आहेत, मग 2 0 द्या. आणि या दशांशाच्या पाठीमागे काहीच नाही, मग 0 द्या. आलं का लक्षात? अशा प्रकारे याची स्थानिक किंमत काढायचं. आता ह्या आपलं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक 3 आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी 2, 22, 222, 2222 या श्रेणीमध्ये 6 साकड्या आहेत. किती साकड्या आहेत म्हणते? 6 साकड्या आहेत. जर त्यांची बेरीज केली तर दशक स्थानावर कोणता अंक असेल? पहा, 6 साकड्या आहेत म्हणजे ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी, ही पाचवी, ही 6. 6 साकडे. आता दशक स्थानावर कोणता अंक येईल हो? आपण पाहिलंय सकाळच्या तासिकेमध्ये. पहा, हे एकक स्थानी इथं 2 आहे, हे 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 2 8 आणि 2 10 आणि 2 12ला 2, हातचा किती आला? 1. हे 2 आणि 1 3. आता पहा, 2 दशक स्थानी कुठं कुठं आहे? 1 2 3 4 5, 5 2 10 आणि 1 11. मग दशक स्थानी कोणता अंक येईल? तर दशक स्थानी 1 अंक येईल. पहा, हे 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 2 8 आणि 2 10 आणि 2 12, 12ला 2 हातचा 1, 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 2 8 आणि 2 10, इथं आहे का? नाही. 10 आणि मग हातचा 1 11, 11ला 1. दशक स्थानी कोणता अंक आला? तर दशक स्थानी 1 हा अंक येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, 1 ते 100 मध्ये 5 हा अंक किती संख्यामध्ये येतो? पहा, 1 ते 100 मध्ये 5 हा अंक किती संख्यामध्ये येतो? आता आपल्याला किती वेळा येतो हे वेगळं आणि किती संख्यामध्ये येतो हे वेगळं. किती वेळा जर म्हणलं तर आपण त्याच्यामध्ये काय करतो, 20 वेळा येतो म्हणून लिहितो. कुठं कुठं येतो, किती वेळा? आपण किती वेळा हा लिहितोय आणि किती संख्यात वेगळा आहे. किती वेळा जर म्हणलं तर किती वेळा येते? 20 वेळा येते.
कुठे येतंय? 5, 15, 25, 35, 45, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 65, 75, 85, 95. पहा किती वेळा आला? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. इथं पहा 11, हे 12, 55 मध्ये दोनदा आला 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 वेळा आला. 20 वेळा आला. पण प्रश्न काय म्हणतोय, 1 ते 100 मध्ये 5 हा अंक किती संख्येमध्ये येतो? मग ही 55 एकच संख्या आहे ना दादा. मग आता ही 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 19 संख्यामध्ये येतो. हाच प्रश्न तुम्हाला असाही विचारला जातो. कसा? तीन प्रकारे प्रश्न विचारले जातात. कसे येतात? किती वेळा येतो? 20 वेळा येतो. किती संख्यामध्ये येतो? 1 ते 100 मध्ये 19 संख्यामध्ये येतो. 1 ते 100 मध्ये किती दोन अंकी संख्येमध्ये येतो? तर 1 ते 100 मध्ये 18 दोन अंकी संख्येमध्ये येतो. 5 एक अंकी संख्या आहे. मग दोन अंकी म्हणल्याच्या नंतर 15, 25 असं 18. आणि किती दोन अंकी संख्येमध्ये किती वेळा येतो जर म्हणलं तर 19 वेळा येतो. अशा प्रकारे आपल्याला तो प्रश्न विचारला जातो. दैवाले तुमचं काय चालू आहे? अभ्यासाला बसलात तासिकेला? तुमचा नंबर आहे, पालकाला फोन करून मी सांगू का तुमचं काय चालू आहे इथं? जर पालक बाजूला बसले असतील तर लक्ष द्या विद्यार्थ्यांकडे. तासिका चालू असताना त्यांचं तासिकेकडे लक्ष नाही, दुसरंच काहीतरी त्यांचे आपापसामध्ये एक दोन विद्यार्थी चर्चा करत आहेत. 8, 0, 5 यापासून 8 अंकी कमाल संख्या तयार करा. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी संख्या तयार करा. पहा अंक काय तर 8, 0, 5 यापासून किती मोठ्यात मोठी. मग आता दिलेल्या अंकापासून कमाल संख्या जर तयार केली आपण तर काय होते? 850 होते. पण ही किती अंकी झाली? 3 अंकी. आपल्याला काय म्हणतंय? 8 अंकी तयार करा. मग 8 अंकी कमाल संख्या, 8 अंकी कमाल संख्या काय तयार होईल? 8 अंकी. हे 850 आहे. किती अंकी झाली? 3 अंकी झाली. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी. मग आता आपल्याला 8 अंकी करायचे, 3 अंकी मिळाले, किती अंक कमी पडले? 5 कमी पडलेले. मोठी करायची म्हणून मोठा अंक लिहायचा, लहान जर करायचे असेल तर लहान अंक लिहायचा. मग हे 1, 2, 3, 4, 5, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष कोटी, 8,88,88,850. आलं का लक्षात? ही काय झाली? दिलेल्या अंकापासून 3 अंक दिले होते, त्यापासून 8 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढचा प्रश्न, खालीलपैकी असत्य विधान कोणते? असत्य म्हणजे चुकीचे. कोणते? त्रिकोणी संख्या मर्यादित आहेत का? नाही, अमर्याद आहे त्रिकोणी संख्या, म्हणजे हे चुकीचं आहे. म्हणजे उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 1. समूळ संख्येला सापेक्ष मूळ संख्या असे म्हणतात, हे बरोबर आहे, हे येणार नाही. आपल्याला चुकीचं ओळखायचंय, असत्य. वर्ग संख्या अनंत आहेत, बरोबर आहे. संयुक्त संख्या अमर्याद आहेत, बरोबर आहे. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. त्रिकोणी संख्या सुद्धा अनंत आहेत. त्रिकोणी संख्या मर्यादित आहेत का? 10च आहेत का? 20च आहेत का? 50च आहेत का? नाही, अनंत आहेत, आपल्याला मोजू शकत नाही एवढ्या त्रिकोणी संख्या आहेत. मग हे चुकीचे दिले. इथं काय म्हणते? त्रिकोणी संख्या मर्यादित आहेत. मर्यादित म्हणजे 100, 200 असं मर्यादित नाही, तसं नाही, अनंत आहेत. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 ए. सई, दळवे, बडोले, तळवी, देवरे, बोरकर, उन्नती, पांढरे, भोंडवे, समर्थ, लखन, लखन, स्वरा लखन. आदिती कुठं आहे? आदिती आडविलकर कुठं आहे? श्रेया नरखेडकर, वाघमारे, सोमेवाड, कंठाळे, जगताप, अश्विनी वाघमारे, बागुल, चला रिद्धी. जर यक्स ही समसंख्या, यक्स का आहे? समसंख्या असेल तर खालीलपैकी समसंख्या कोणती पहा. यक्स ही जर समसंख्या असेल तर त्याच्या पुढची समसंख्या आपण उदाहरणात पाहू. पहा, आपण काय करू, पुढील तिसरी समसंख्या काढू आपण.
तुम्हाला मी सांगतो कसं ओळखायचं आता हे. दिलेली संख्या पुढील काढायचे आपल्याला म्हणून अधिक, बरोबर आहे, कंसामध्ये कितवी गुणिले 2, कारण की आपल्याला दिले सम आणि काढायचे सम. दिलेली संख्या x अधिक 3 गुणिले 2, तिसरी संख्या काढायची गुणिले 2, x अधिक 6. जर आपल्याला समसंख्येच्या पुढची समसंख्या काढायची असेल तर इथं अधिक मध्ये 2च्या पटीमध्येच अंक येतो. 2 4 6 8 10 12 म्हणजे समच अंक येतो, समच्या पुढची सम. जर इथं समच्या पुढची विषम काढायची असेल, दिलेली संख्या सम आहे आणि काढायची विषम असेल तर इथं येणार आहे 6 जे आला, इथं येणारा अंक काय असतो? विषम असतो. मग सम कुठं आलाय? इथं आलाय. हे बाकी हे विषम आहेत, हे येणार नाही. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आलं का लक्षात कसं ओळखायचं? दोन्ही इथं विषम दिले आणि विषम काढा तर इथं येणारा अंक समच असतो. दिलं एक आणि काढायची जर दुसरी असेल तर इथे येणारा अंक विषम असतो. दोन्हीही सम असतील म्हणजे सारख्या असतील. सम देऊन सम काढा म्हणले, विषम देऊन विषम काढा म्हणले तर अधिकच्या पुढचा येणारा अंक हा काय असतो? तर अधिकच्या पुढचा येणारा अंक हा सम असतो. म्हणून x अधिक 6 पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आलं. प्रश्न क्रमांक 7, 9 प्रश्न आहेत, प्रश्न काही जास्त नाही, पुस्तक ज्यांच्याकडे आहे त्यांना माहिती असेल. भाजक 45, भागाकार 29, बाकी 15, तर भाज्य किती? सूत्र आहे आपल्याकडे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. भाजक किती आहे? 45 गुणिले भागाकार किती आहे? 29 अधिक बाकी किती आहे? 15. गुणाकार करा, 45 गुणिले 29, 29 पाचा 145 होते, 29 28 पंचे 140, 29 पाचा 140, 145. मग 145ला 5 हातचे 14, 29 चोक 116, 29 चोक 116, 116 आणि 4 20 आणि 10 30, 130 येते. का आलं हे? 1305 अधिक 15 म्हणजेच 1320. भाज्य काय असेल? 1320 एवढा भाज्य असेल.
आलं? काय अवघड आहे का? काहीच अवघड नाही. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. भाजक 45 दिलाय, भागाकार 29 दिलाय, बाकी 15 दिलाय. या दोघाचा गुणाकार केला, 1305 आला. त्याच्यामध्ये बाकी 15 मिसळली, उत्तर काय आलं? 1320 हे उत्तर आलं. आलं का लक्षात? ज्यांचं आलं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 0.25 अधिक 0.21 अधिक 0.457 अधिक 1.243. पहा, आपण ह्याची उभी मांडणी करायची म्हणजे सोपं जाते आपल्याला. काय करायचं? दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घ्यायचं. 0.25 अधिक 0.21 दशांश चिन्हाच्या खाली अधिक 0.457. ह्याच्यावर काय नाही म्हणजे काय करा, तुम्हाला वाटलं तर शून्य द्या, नाही दिलं तरी चालतं, पण वजाबाकी करताना वर शून्य दिलंच पाहिजे. अधिक हे घेतलं, हे घेतलं, हे घेतलं, एक दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह 2 4 3. बेरीज करा, 7 आणि 3 10ला 0, हातच्याला 1, 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, 7 आणि 5 12, 12 आणि 4 16ला 6, हातच्याला 1, 2 आणि 2 4 आणि 4 8 आणि 2 10 आणि 1 11, हातच्याला 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह 1 आणि 1 2, 2.160 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? 2.160 हे उत्तर असेल. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला लाईक करत चला, जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे लाईक तर करा, लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. 94,258 या संख्येतील 10,000 स्थानच्या अंकाच्या स्थानिक व दर्शनी किमतीमधील फरक किती? फरक किती? कोणता? 10,000 स्थानी, एकक, दशक, शतक, हजार, 10,000. 10,000 स्थानी काय म्हणतंय? स्थानिक आणि दर्शनी किमतीमधील फरक किती? ह्याची दर्शनी किंमत किती इथे आहे? जेवढी आपल्या डोळ्याला दिसायला तेवढीच, 9. आणि ह्याची स्थानिक किंमत किती इथे आहे? आता तो कोणत्या स्थानावर आहे त्यावर अवलंबून आहे त्याची स्थानिक किंमत. तो काय आहे? 9. ह्याच्या पुढे 1 2 3 4 अंक आहेत म्हणून 4 0 देऊन टाका, 90,000 होते. किंवा तो 10,000 स्थानी आहे म्हणून 9 गुणिले 10,000 म्हणजे 90,000. आता या दोन्हीमधला फरक, तर ह्या 90,000मधून 9 वजा करायचे म्हणजे 89,991 उत्तर येते. 10मधून 9 गेला 1 राहिला, इथं राहिले 9, इथं राहिले 9, इथं 9, हे 8, 89,991 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? 89,991 एवढं उत्तर असेल. ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मानसिक क्षमता चाचणी किंवा बुद्धिमत्ता, मानसिक क्षमता चाचणी च्या लाईव्ह सध्या रेकॉर्डेड, लाईव्ह रेकॉर्डेड आहेत, पण लाईव्ह तासिका शुक्रवार, आज का आहे? बुधवार आहे, उद्या बुधवार 16 तारीख आहे, गुरुवारी 17 तारीख, 18 जुलै 2025 पासून सुरुवात होणार आहे. 2025 पासून सायंकाळी 7 वाजता लाईव्ह असतील. काय मेसेज आहे? 18 जुलै पासून, शुक्रवार 18 जुलै पासून मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमत्तेची तासिका, नवोदयची बुद्धिमत्ता, त्याची लाईव्ह तासिका शुक्रवार 18 जुलै 2025 पासून सायंकाळी 7 वाजता, तारीख 18 जुलै, वेळ सायंकाळी 7 वाजता, दररोज दररोज लाईव्ह तासिका असतील. दररोज लाईव्ह तासिका असतील, याची नोंद घ्या. दररोज लाईव्ह तासिका असतील 18 तारखेपासून. आलं, कळालं का तुम्हाला? आलं का लक्षात? चला, या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share. Online test घ्यायचे असतील तर मला 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. कोणता? 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. यावरती मॅसेज करा, मी तुम्हाला ऑनलाईन टेस्टची माहिती देईन, तिथून घ्या. चलते सर, बाय. चहा घ्यावा. चला पाठवून द्या चहा. समर्थ भोंडवे, चहा पाठवून द्या. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.